नमस्कार मित्र हो, मी रोहित काळे, कॅमेऱ्याच्या मागे संकेत जाधव आणि आम्ही सर्वजण durgawede trekkers आयोजित सफर किल्ल्यांची शान महाराष्ट्राची. तर मित्रांनो, आज आपण एका सागरी जलदुर्गाच्या सफरीसाठी आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या सागरी जलदुर्गाचे नाव आहे किल्ले सिंधुदुर्ग. किल्ले सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला एक जलदुर्ग आहे. मित्रांनो, या किल्ल्याला जाण्यासाठी आपल्याला बोटीने जावे लागते. बोटीमधून 24 प्रवासी यांची बोट भरल्यानंतर किल्ल्याकडे रवानगी केली जाते. तर या किल्ल्यासाठी बोटीचे शुल्क 90 रुपये इतके आकारण्यात येते. तर आम्ही सर्वजण durgawede trekkers आता आपण पाहू शकता, आम्ही निघालेलो आहोत किल्ले सिंधुदुर्गच्या सफरीसाठी. या 90 रुपयापैकी 80 रुपये हा म्हणजे या बोटीचे शुल्क, तसेच 10 रुपये त्यांनी तिथे उतरण्यासाठी आपली एक सुरक्षेकरिता एक 10 रुपये एवढा शुल्क घेतले जाते. कारण प्रत्येक प्रवासी ज्याप्रमाणे सुखरूपपणे बोटीत बसला तो त्याच सुखरूपपणे किल्ल्यावरती गेला पाहिजे. बोटीमध्ये सर्व प्रकारची सुरक्षिततेची काळजी घेतली जाते. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 21 जून इसवी सन 2010 रोजी महाराष्ट्रातील एक राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. तर आम्ही श्री शिवछत्रपती, श्री शंभू छत्रपती यांच्या नावांचा जयघोष करत आम्ही या किल्ले सिंधुदुर्गाच्या सफरीसाठी निघालेलो आहोत.
शिवकालीन चित्रगुप्त यांनी लिहिल्याप्रमाणे 84 बंदरात हा जंजिरा 18 टोपीकरांच्या उरावर शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. मित्रांनो, या सिंधुदुर्गाचे प्रवेशद्वार हे पूर्वेस आहे. ज्या जागी हे प्रवेशद्वार आहे हे लक्षात येत नाही. जोपर्यंत मनुष्य या किल्ल्याच्या समोर जात नाही तोपर्यंत निश्चितपणे प्रवेशद्वार कुठे आहे हे कळत नाही. या किल्ल्याचा दरवाजा हा भक्कम अशा उंबराच्या फळ्यापासून तयार केला आहे. उंबराचे लाकूड दीर्घकाळ टिकते. याला सागाच्या लाकडाची जोड दिली गेली आहे. आत गेल्यानंतर छोटे खाणी मारुतीचे मंदिर लागते. तसेच तिथून पुढे समोर गेल्यानंतर आपल्याला एक छोटे खाणी दुकान लागते. तर या दुकानामध्ये विविध ग्रामीण भागातील वस्तू तसेच काही रिफ्रेशमेंटसाठी म्हणून कोकणातील प्रसिद्ध असणारे शीतपेय कोकणाचे कोकमचे सरबत मिळते. हे सरबत प्राशन करून आम्ही समोर निघालो. तेथूनच समोर गेल्यानंतर काही लोकांची वस्ती दिसते. मित्रांनो, इथे दोन फांद्या असणारे नारळाचे झाड होते, परंतु वीज पडल्याने हे नारळाचे झाड उद्ध्वस्त झालेले आहे. तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला लागते आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवराजेश्वराचे देवालय. या मंडपामध्ये महाराजांची अन्यत्र कुठेही कोणत्याही किल्ल्यावरती नसणारी जी बैठी प्रतिमा आहे ती फक्त या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये दिसते. आपण पाहू शकता मंदिरामध्ये durgawede Chhatrapati Shivaji महाराजांना नमन करत आहेत. या मंदिराचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात आजही दर 12 वर्षांनी रामेश्वराची पालखी शिवराजेश्वर येथे जाते. जेव्हा इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा तो काही प्रमाणात उद्ध्वस्त करण्यात आला. आणि हे जे मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले आहे व तसेच या मंदिराचा सभामंडप शाहू महाराजांनी दिलेला आहे. मित्रांनो, गडावरून आपला 15 मैलाचा प्रदेश सहज दिसतो. असं म्हणतात की हा किल्ला बांधण्यासाठी 1 कोटी ओन खर्च पडले. उभारणीसाठी सुमारे 3 वर्षाचा कालावधी लागला. ज्या 4 कोळी लोकांनी हा सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ जागा निवडून दिली त्यांना गावे इनामे देण्यात आली. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला हा सिंधुदुर्ग किल्ला कुरटे खडकावर वसला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी या खडकावरती किल्ला बांधला. सुमारे 48 एकर एवढ्या क्षेत्रात असणारा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळेस जातीने उपस्थित होते. आपण पाहू शकता, समोर गेल्यानंतर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे बांधकामाची पायाभरणी केली तेव्हा श्री शिवाजीराजांच्या डावा पाय व उजवा हात यांचे छापे घेण्यात आले चुनखडीवरती. या खालील खुंटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचा ठसा आहे. ज्या कुरटे खडकावरती हा किल्ला 3 शतके उभा आहे तो काळा कभिन्न खडक मालवणपासून अर्धा मैल समुद्रामध्ये आहे. तसेच या बुरुजापासून समोर गेल्यानंतर श्री श्री महापुरुषाचे मंदिर लागते. मित्रांनो, या महापुरुषाच्या मंदिरामध्ये नेमकी प्रतिमा कोणाची आहे हे अद्यापही आम्हा durgawede ट्रेकर्स यांना समजलेले नाही. या मंदिरामध्ये एक शिवलिंग पाहावयास मिळते. आपण पाहू शकता श्री महापुरुष मंदिर. महापुरुष मंदिर सिंधुदुर्ग ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला हा किल्ला सुमारे 48 एकर एवढ्या क्षेत्रफळामध्ये आहे. त्याचा तट 2 मैल इतका आहे. तटाची उंची 30 फूट असून रुंदी 12 फूट आहे. तटास ठिकठिकाणी भक्कम असे एकंदर 22 बुरुज आहेत. बुरुजाभोवती धारदार खडक आहे. पश्चिमेस व दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. पश्चिमेकडे आणि दक्षिणेच्या तटात पायात 500 खंडी सिसे घालून या तटाच्या बांधणीस सुमारे 80,000 होन एवढे खर्च पडलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याला फारसे महत्त्व होते. किल्ल्याचे क्षेत्र कुरटे बेटावरती 48 एकरावर पसरलेले आहे. तटबंदीची लांबी साधारणतः 3 किलोमीटर एवढी आहे. बुरुजांची संख्या 52 असून 45 दगडी जिने आहेत. या किल्ल्यांवरती शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या व तसेच दगडी विहिरी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच काळी 30 ते 40 शौचालयाची निर्मिती केलेली आहे.
ऐतिहासिक सौंदर्य तसेच समुद्राचा निसर्ग लाभलेला हा जंजिरा म्हणजेच सिंधुदुर्ग. मुख्य म्हणजे या किल्ल्याच्या परिसरात गोड्या पाण्याच्या 3 विहिरी आहेत. त्यांची नावे दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव अशी आहेत. या विहिरींचे पाणी चवीला अत्यंत गोड लागते. किल्ल्याच्या बाहेर जरी खारे पाणी असले तरी आत मात्र गोडे पाणी आहे. हा एक निसर्गाचा चमत्कारच मानला पाहिजे. त्यामुळेच या किल्ल्यावरती राहणे सुलभ झाले. तर मित्रांनो, आम्ही durgawede ट्रेकर्स यांनी या किल्ल्याची सफर करून आता आम्ही परत निघालो आहोत. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच तुम्हाला आम्हाला काही सजेशन द्यायचे असेल तर आमचा नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.